दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे नंदनवन हद्दीत राहणारे फिर्यादी विक्रम बजाज व त्यांच्या मित्राला सूरज सावरकर हा I x global कंपनीत online forex trading, shares market, crypto market यांचे एज्युकेशन देण्याचे काम करत असून फिर्यादी व फिर्यादीच्या मित्राला ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास पाच ते पंधरा टक्के नफा मिळतो अशी बतावणी करून P R traders, M R traders, R K traders, green valley agro, T M traders सर्व कॅनरा बँक कोलकाता शाखांचे वेगवेगळे अकाउंट नंबर देऊन त्यामध्ये T P global F X या ब्रोकर वेबसाईटवर पैसे गुंतवण्याकरिता सांगितले. त्यानुसार फिर्यादी व फिर्यादीच्या मित्राने एक करोड एकवीस लाख चाळीस हजार रुपये टाकले. त्यानंतर फिर्यादी व फिर्यादीचे मित्र त्यांचे पैसे विड्रॉल करण्याकरिता T P global forex broker वेबसाईटवर रिक्वेस्ट टाकली असता अद्याप पावेतो गुंतवणूक केलेली रक्कम परत मिळाली नसून फिर्यादी व त्यांच्या मित्रांची फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने नंदनवन पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून पोलीस या प्रकरणी तपास करीत असता आरोपी विराज सुहास पाटील हा कोलकाता मध्यवर्ती कारागृह येथे असल्याचे कळताच नागपूर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोलकाता येथे जाऊन न्यायिक कार्यवाही पूर्ण करून आरोपी विराज सुहास पाटील याला अटक करून आरोपीजवळून दोन करोड एकोणसाठ लाख चौसष्ट हजार रुपये नगदी रोख रक्कम जप्त करून आर्थिक गुन्हे शाखा नागपूर येथील P C P C R कामी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.